नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? पाहू शकता मी आज नाश्त्यासाठी काय काय बनवलं आहे. इकडे मी सुशिला बनवला आहे आणि आता मला बनवायचा आहे शाबू. इकडे पूर्ण शाबूचं एक साहित्य करून घेतलेलं आहे. मिरची, बटाटा, कोथिंबीर, शेंगदाण्याचं कूट आणि इकडे ही शेंदा नमक घेतलेला आहे. आता सुशिला झालेला आहे. आता याला मी बाजूला काढून ठेवून दुसऱ्या कढईमध्ये शाबू करून घेते. हे मी कढई ठेवून घेतलेली आहे. आता शाबूमध्ये आपण टाकून घेऊया शेंगदाण्याचं कूट. थोडं जाडसर वाटून घेतलेलं आहे मी, जाड जाड. त्याला मिक्स करून घेऊ अशा प्रकारे. इकडे तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये हिरवी मिरची टाकून घेऊ आपण. टाकून घेतलेली आहे. छान कडक आहे तोपर्यंत यामध्ये आपण नमक टाकून घेऊ. शेंगदाणा चवीनुसार टाकून घ्यायचं, कारण आपल्याला बटाट्यामध्ये पण पुढे टाकायचं आहे, त्यामुळे याच्यात थोडं कमी टाकलेलं तरी चालेल. यामध्ये टाकून घेते मी बटाटे. यामध्ये थोडंसं आपण नमक टाकून घेऊ, म्हणजे बटाट्याला चव येते. ह्याला छान पाच मिनटं आपण वाफून घेऊ. कोथिंबीर करून यामध्ये टाकून घेते. शकता बटाटे छान वाफून झालेत. यामध्ये टाकून घेऊ आपण शाबू. याला आता छान असं मिक्स करून घेऊ. प्रकारे मिक्स करून झालेला आहे. यावर आपण झाकण ठेवून पाच मिनिट छान वाफून घेऊ. तसं आपला शाबू वाफून झालेला आहे, पाहू शकता. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असेल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.